नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गीते, अक्षय हायटेक नर्सरी. मित्रांनो, गेल्या 4 ते 5 वर्षापासून आपली नर्सरी निफाडमध्ये आहे. आपण शेतकऱ्यांना उत्कृष्ट आणि दर्जेदार प्रतीचे रोपं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत देतो. मित्रांनो, सध्या हिवाळा चालू होत आहे आणि खरबूजच्या लागवडी पण चालू झालेल्या आहे. आपली आर्डूर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची ओम ही व्हरायटी खरबूजसाठी आत्ता सध्या आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, 50 ते 60 दिवसामध्ये फळ तुमचं हार्वेस्ट होतं. 1 ते 1.5 किलोपर्यंत फळाचं वजन आहे मित्रांनो. गडद नारंगी कलर जो व्यापाऱ्यांच्या पसंतीचा कलर आहे आणि जो खाणारा वर्ग आहे त्याच्यामध्ये ब्रिक्स म्हणजे साखर पण चांगली लागते. त्याच्यामुळे या व्हरायटीला मित्रांनो पसंती सध्या सगळीकडे चांगली भेटत आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लांटेशनची प्लॅनिंग करू शकता आणि यंदाच्या वर्षी खरंच टरबूज आणि खरबूज ह्या दोन्ही पिकांच्या लागवडी नाही प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ओम हे खरबूज जर तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.